नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, सोबतच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपल्या पशुपालकांचा अतिरिक्त जो खर्च आहे तो कमी झाला पाहिजे, तसेच आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हेटकेअर कंपनीच्या लिक्विड livoferol या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. livoferol यामध्ये काय घटक आहेत, या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा आपल्याला काय फायदा होतो आणि या औषधाचा डोस आपण किती द्यायचा. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, लिक्विड livoferol यामध्ये प्रत्येक 30 ml मध्ये calcium lactate 300 milligram, ferrous gluconate 200 milligram, liver fraction 2 150 milligram, ferrous chloride 80 milligram, nicotinamide 45 milligram, nicotinic acid 20 milligram, riboflavin 5 milligram आणि थायामिन हायड्रोक्लोराईड 5 मिलीग्रॅम आहे. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया आपण लिक्विड livoferol हे औषध कुठे वापरायचे. लिक्विड livoferol हे औषध आपण ज्या ठिकाणी आपले पशु चारा कमी खात असतील किंवा रवंथ कमी करत असतील किंवा आपले पशु आजारी असतील किंवा आपण जर पशूंना वजन वाढण्यासाठी देणार असाल तर या ठिकाणी आपल्याला याचा खूप चांगला रिझल्ट मिळतो. तसेच मित्रांनो, लिक्विड livoferol यामध्ये कॅल्शियम लॅक्टेट हा जो घटक दिलेला आहे तो आपल्या वेलेल्या पशूंमध्ये दूध वाढवण्याचे कामही खूप चांगल्या पद्धतीने करतो. तसेच आपण आपल्या गाभण पशूमध्ये जर लिक्विड livoferol या औषधाचा वापर करणार असाल तर यामध्ये फेरस ग्लुकोनेट आणि फेरस क्लोराईड हे घटक आहेत. यामध्ये फेरस ग्लुकोनेट यामुळे आपल्या पशूंमध्ये आयर्न म्हणजेच लोहाच्या कमतरतेमुळे होणारा जो अशक्तपणा आहे तो टाळण्यासाठी आपल्याला या औषधाचा चांगला फायदा होतो. विशेष म्हणजे आपले जे गाभण पशु असतील त्यांना त्यांच्या रक्तातील आयर्नची जी पातळी आहे ती राखण्यासाठी आणि वाढण्यासाठी लिक्विड livoferol या औषधाचा खूप चांगला रिझल्ट मिळतो. तसेच यामध्ये फेरस क्लोराईड हा घटक आहे, यामुळे आपल्या पशूंमध्ये अशक्तपणा कमी करण्यासही मदत होते. त्यामुळे आपले पशु तंदुरुस्त व सोबतच निरोगी राहतात. तसेच लिक्विड लिवोफेरॉलमध्ये लिव्हर फ्रॅक्शन 2 हा घटक आहे, यामुळे आपल्या पशूंचे लिव्हरचे जे कार्य आहे ते सुधारण्यासाठी आपल्याला याचा खूप चांगला फायदा होतो. यामुळे सुद्धा आपले पशु निरोगी राहण्यासाठी आपल्याला मदत होते.
तसेच लिक्विड लिओफेरॉलमध्ये निकोटिनामाइड म्हणजेच व्हिटॅमिन B3 आहे. यामुळे आपल्या पशूंना दूध उत्पादनामध्ये वाढ होण्यास मदत होते. तसेच त्यांच्या शरीरामध्ये प्रोटीनचे जे प्रोडक्शन आहे ते देखील वाढते व सोबतच आपल्या पशूंना किटोसिस किंवा हीट स्ट्रेस यापासून वाचवण्याचे काम लिक्विड livoferol खूप चांगल्या पद्धतीने करते. तसेच यामध्ये व्हिटॅमिन बी म्हणजेच निकोटिनिक ॲसिड आहे. यामुळे आपल्या पशूंमध्ये किटोसिस या आजाराचे चान्सेस देखील कमी होतात. तसेच निकोटिनिक ॲसिड पशूंमध्ये रक्तप्रवाह वाढवून त्यांना जो हीट स्ट्रेस आहे त्यापासून वाचवण्याचे कामही करते. सोबतच निकोटिनिक ॲसिडचा आणखी एक फायदा म्हणजे आपल्या पशूंमध्ये कोलेस्ट्रॉलची जी गुणवत्ता आहे ती सुधारण्याचे कामही लिक्विड livoferol खूप चांगल्या पद्धतीने करते. तसेच पशूंच्या पोटामधील जे चांगले बॅक्टेरिया आहेत त्यांना वाढवण्यासाठी लिक्विड livoferol आपल्याला उपयोगी ठरते. म्हणजेच पशुपालक मित्रांनो, आपण लिक्विड livoferol आपल्या जे पशु चारा कमी खात असतील किंवा कमजोर असतील, तसेच खूप दिवसांपासून आजारी असतील किंवा रवंथ व्यवस्थित करत नसतील, या सर्व ठिकाणी आपण लिक्विड livoferol या औषधाचा वापर करू शकतो. सोबतच जर आपण आपल्या पशूंमध्ये रक्ताची कमतरता असेल, ज्यालाच आपण ॲनिमिया म्हणतो, त्यामध्येही एक सपोर्टिव्ह टॉनिक म्हणून लिक्विड लिओफेरॉलचा आपल्याला खूप चांगला रिझल्ट मिळतो. तसेच आपण जर आपल्या गाभण पशूंमध्ये देणार असाल तर त्यामध्येही रक्ताची जी कमतरता आहे ती भरून काढून पशूंना निरोगी ठेवण्यासाठी लिक्विड livoferol आपल्याला खूप चांगला फायदा देते. तसेच आपले जे व्यायलेले पशु असतील त्यांच्यामध्ये लिक्विड लिओफेरॉलच्या वापरामुळे आपल्याला दूधवाढीसोबतच पशु किटोसिस या आजारापासून वाचवण्याचे कामही लिक्विड livoferol करते. मित्रांनो, आपण जर लिक्विड livoferol आपल्या कालवडीमध्ये किंवा शेळी मेंढीमध्ये वापरणार असाल तर यामध्ये या औषधाचा त्यांचे वजन वाढण्यासाठी, त्यांची तब्येत चांगली राहण्यासाठी, त्यांना निरोगी ठेवण्यासाठी या औषधाचा आपल्याला खूप छान रिझल्ट मिळतो. मित्रांनो, लिक्विड लिओफेरॉलचा डोस जर आपण आपल्या गाई, म्हशी किंवा घोड्यामध्ये देणार असाल तर 100 ml दररोज एक वेळा याप्रमाणे देऊ शकतो. तसेच जर आपण शेळी, मेंढी किंवा लहान कालवडींमध्ये देणार असाल तर 15 ते 30 ml दररोज याप्रमाणे देऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.